सैंडहर्स्ट रोड स्टेशन पे कुछ यात्री जो है वो ट्रैक पे चल रहे थे और पीछे से जाने वाली जो लोकल ट्रेन थी उस लोकल ट्रेन से वो यात्री टकराए हैं और अभी तक जितनी जानकारी हाथ में आई है उसके अनुसार तीन लोगों को उसमें टक्कर लगी हुई है. उन यात्रियों को हॉस्पिटल पहुंचाया जा रहा है. हम लोग कोशिश करेंगे कि उनको जल्द से जल्द जो वैद्यकीय उपचार है वो सेवाएं हैं वो प्राप्त हो.
तर मस्जिद बंदर रेल्वे स्थानकाजवळ चार प्रवासी पडले, अपघात घडला, एका प्रवाशाचा मृत्यू झालाय, तीन जण जखमी आहेत. रेल्वे कर्मचाऱ्यांनी अचानक पुकारलेल्या आंदोलनामुळे वाहतूक सेवा विस्कळीत झाली मध्य रेल्वेची आणि याचा फटका प्रवाशांना बसला. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी सध्या मध्य रेल्वेच्या विविध रेल्वे स्थानकांवरती पाहायला मिळते आहे आणि त्याचीच परिणिती या अपघातामध्ये झालेली आहे. एका प्रवाशाचा मृत्यू झालाय. मुंब्र्यामध्ये जो रेल्वे अपघात झाला होता काही महिन्यांपूर्वी, त्या प्रकरणी दोन अभियंत्यांवरती जे गुन्हे दाखल करण्यात आले ते गुन्हे मागे घेतले जावेत यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांनी अचानक आंदोलन पुकारलं. पण प्रवाशांचा या सगळ्यामध्ये काय दोष? प्रवाशांना विश्वासात कुणीच घेतलं नाही, प्रवाशांचा विचार कुणीच केला नाही आणि या आंदोलनाचा सर्वात मोठा फटका जर कुणाला बसलाय तर तो प्रवाशांना बसलेला आहे. एका प्रवाशाचा नाहक जीव गेलेला आहे या सगळ्या आंदोलनापायी. तर दुसरीकडे प्रत्येक रेल्वे स्थानकावरती प्रचंड मोठ्या गर्दीमुळे प्रवाशांना मनस्तापाचा सामना करावा लागतोय. मध्य रेल्वेच्या कारभारावरती कायमच ताशेरे ओढले जातात. मध्य रेल्वे वेळेवरती न धावणं ही तर एक प्रकारे प्रवाशांच्या अंगवळणी पडलेली गोष्ट आहे आणि या सगळ्या समस्यांना सामोरं जात असतानाच आज अचानक पुकारलेल्या आंदोलनामुळे प्रवाशांची प्रचंड मोठी कोंडी पाहायला मिळाली. एका प्रवाशाचा मृत्यू झालेला आहे. CSMT ते मस्जिद बंदर स्थानकादरम्यान जो अपघात घडला त्या अपघातात चार प्रवासी रेल्वेतनं पडल्याची माहिती मिळतेय आणि या चार पैकी तिघ जण जखमी झाले आहेत तर एकाला आपला जीव गमवावा लागलाय. मध्य रेल्वेच्या अनेक रेल्वे स्थानकांवरती अशीच तुडुंब गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय. पण या सगळ्या आंदोलनामध्ये प्रवाशांची नेमकी काय चूक होती हाच प्रश्न आता उपस्थित होतोय. रेल्वे कर्मचारी आणि रेल्वे प्रशासन यांनी आपापसातला वाद हा बोलून सोडवायला हवा होता, सामंजस्यानं त्याच्यावरती तोडगा काढायला हवा होता. एकतर एक तास वाहतुकीला फटका बसला, वाहतुकीचा खोळंबा झाला आणि प्रवाशांनी प्रचंड गर्दी केली. जी मिळेल ती ट्रेन त्यामधनं प्रवास करण्यासाठी आणि यातूनच एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. चार प्रवासी रेल्वे रुळावरती कोसळले आणि त्याचा फटका रेल्वे प्रवाशांनाच बसलाय. एकाचा मृत्यू तर तीन जण जखमी झाले.
सा-, संध्याकाळी साधारणतः पावणे सहाच्या दरम्यान या आंदोलनाला सुरुवात झाली. प्रवाशांना आंदोलनाची कोणतीही कल्पना नव्हती आणि प्रवाशांनी जेव्हा प्रवाशांनी जेव्हा मिळेल त्या ट्रेनमधनं प्रवास करण्याचा प्रयत्न केला तेव्हा अर्थातच त्याचा फटका त्यांना सहन करावा लागला. गर्दीच्या वेळेला लोकलमधनं प्रवास करणं हे एक प्रकारे दिव्य असतं. Mumbai Local रेल्वेमधनं तीन प्रवासी जखमी झालेले आहेत, एका प्रवाशाचा मृत्यू झालाय, चार प्रवासी खाली कोसळलेले होते आणि मुंबईच्या मध्य रेल्वेच्या विविध रेल्वे स्थानकांवरतीच असं सध्या तुडुंब गर्दीचं चित्र पाहायला मिळतंय. Thane रेल्वे स्थानकाची दृश्य आपण सध्या पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनसवरती कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन केलं त्याचा फटका Thane रेल्वे स्थानकावरती सुद्धा बसलेला आहे. कामावरनं घरी जाणाऱ्या चाकरमान्यांचे प्रचंड हाल होतात. Thane रेल्वे स्थानकातही मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते, ज्याची दृश्य आपण टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय. मुंब्र्यामध्ये काही महिन्यांपूर्वी अपघात झालेला आणि त्या अपघात प्रकरणी अभियंत्यांवरती कारवाई केलेल्या संदर्भात रेल्वे कर्मचारी आक्रमक झाले.